आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल देऊन आठवडा होत आलाय. पण या प्रकरणी राजकीय वाद काही थंड होण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. दोन्ही गटांनी अध्यक्षांच्या निकालाविरोधात कोर्टात धाव घेतलेली आहे. त्याशिवाय ठाकरे गटानं काल सोळा जानेवारीला जनता न्यायालय भरवून आपली भूमिका मांडली. त्यात त्यांनी अनेक दावे केलेले आहेत. ते करताना त्यांनी विधानसभा अध्यक्ष आणि त्यांच्या निकालावर देखील टीका केलेली आहे, ज्याला राहुल नार्वेकर यांनी पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलंय. आज आपण ठाकरे गटानं काय दावे केलेले आहेत आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यावर काय भूमिका मांडली आहे ती पाहणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला पाहूया ठाकरे गटानं राहुल नार्वेकर यांच्या निर्णयावर नक्की काय आक्षेप घेतलेले आहेत. ठाकरे गटाकडून घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत आमदार अनिल परब यांनी भूमिका मांडली. राहुल नार्वेकरांनी इलेक्शन कमिशननं शिवसेना पक्ष आणि चिन्हाबद्दल दिलेल्या निर्णयाचंच वाचन केलेलं आहे अशी टीका त्यांनी यावेळी केली आहे. त्यानंतर नार्वेकरांनी निकाल वाचताना इलेक्शन कमिशनच्या रेकॉर्डवर एकोणीसशे नव्याण्णव नंतर शिवसेनेची घटना नाही, त्यामुळं एकोणीसशे नव्याण्णवचाच पक्ष घटनेचा आधार घेऊन नार्वेकरांनी निकाल दिलेला आहे. पण इलेक्शन कमिशनकडं वेळोवेळी कागदपत्र पोहोचवण्यात आली होती आणि त्याची पोचपावती देखील मिळाली होती. दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरामध्ये पक्षांतर्गत ठराव आणि निवडणुका झाल्या होत्या, त्याचे देखील पुरावे निवडणूक आयोगाला वेळोवेळी देण्यात आले होते असं अनिल परब यांनी म्हटलंय. त्यासोबतच त्यांनी आयोगाला मिळालेल्या पोचपावत्या देखील दाखवल्यात. अनिल परब यांच्या भाषणातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता त्यांनी दाखवलेले व्हिडिओज. परब यांनी दोन हजार तेरामध्ये पक्षाचा जो ठराव आणि निवडणूक झाली त्याचा व्हिडिओ दाखवला. या व्हिडिओत पक्षाची निवडणूक पार पडली आणि त्यात Uddhav Thackeray यांची शिवसेना पक्षप्रमुख म्हणून Uddhav Thackeray यांची बिनविरोध निवड झाली याचं चित्रण दाखवण्यात आलेलं आहे. पुढे परब असं म्हणाले होते की इलेक्शन कमिशन आणि विधानसभा अध्यक्षांनी असं म्हटलं होतं की एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेत सगळे अधिकार बाळासाहेब ठाकरेंनाच होते, त्यानंतर ते अधिकार कोणालाही दिलेले नाहीयेत. पण दोन हजार तेराच्या घटना दुरुस्तीवेळी शिवसेना प्रमुख हे पद गोठवण्यात आलं होतं आणि त्या पदाला असलेले सगळे अधिकार नव्यानं तयार करण्यात आलेल्या शिवसेना पक्षप्रमुख या पदाला देण्यात आले होते. त्याचवेळी कार्यकारी अध्यक्षपद देखील रद्द करण्यात आलं होतं. याच कार्यकारिणीत पक्षाचे सर्वोच्च अधिकार पक्षप्रमुखांकडे असतील हा ठराव देखील मंजूर करण्यात आला होता. याची माहिती आम्ही निवडणूक आयोगाला दिली होती आणि त्यांच्याकडून तीन मार्च दोन हजार तेराला रिसीव्ह स्टॅम्प देखील मिळाला होता. अनिल परबांच्या या दाव्याला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आपल्या पत्रकार परिषदेत उत्तर दिलेलं आहे. याबाबत बोलताना राहुल नार्वेकर म्हणाले की ठाकरे गट वारंवार दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरामध्ये घटना दुरुस्ती झाली आणि ते कागदपत्र निवडणूक आयोगाला सबमिट केले असल्याचा दावा करतात. अनिल परब ते कागद मीडियासमोर दाखवतात, पण त्यात काय लिहिलंय हे मात्र सांगत नाहीत. त्यानंतर या पत्रात काय लिहिलंय ते नार्वेकरांनी वाचून दाखवलं. त्यानुसार नार्वेकरांनी सर्वात आधी दोन हजार तेरा सालीच्या निवडणूक आयोगाला लिहिलेल्या पत्रात काय म्हटलंय ते वाचून दाखवलंय. मुख्य निवडणूक आयुक्तांना लिहिलेल्या या पत्रात शिवसेनेनं सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार बाराला पक्षांतर्गत निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. पक्ष अध्यक्ष, शिवसेना नेते आणि उपनेते पदासाठी निवडणूक जाहीर करण्यात आली होती. यासाठी हायकोर्टाचे वकील बाळकृष्ण जोशी यांना निवडणूक अधिकारी म्हणून पाचारण करण्यात आलं होतं. बारा जानेवारी दोन हजार तेरा पर्यंत अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती. पंधरा जानेवारी दोन हजार तेराला अर्जांची छाननी करण्यात आली आणि अर्ज वैध ठरवण्यात आले.
जेवढ्या जागा तेवढेच अर्ज आल्यानं तेवीस जानेवारी दोन हजार तेराला सर्वांची बिनविरोध निवड करण्यात आली. याच पत्रात शेवटी पक्षांतर्गत निवडणुकीचा निकाल जोडत असल्याचं देखील लिहिलेलं आहे. राहुल नार्वेकरांच्या नुसार या पत्रात फक्त पक्षांतर्गत निवडणूक पार पडली हीच माहिती निवडणूक आयोगाला कळवण्यात आली होती. या पत्रात कुठेही शिवसेना पक्षाच्या घटनेत दुरुस्ती केल्याचा उल्लेख केलेला नाही असं राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता हे झालं दोन हजार तेराच्या शिवसेना पक्ष निवडणुकीबद्दल. आता पुढं राहुल नार्वेकर यांनी दोन हजार अठरा साली झालेल्या पक्षांतर्गत निवडणूक आणि त्यानंतर पक्षानं निवडणूक आयोगाला पाठवलेल्या पत्राचं देखील वाचन करून दाखवलं. हे पत्र चार एप्रिल दोन हजार अठरा रोजी निवडणूक आयोगाला लिहिलेलं आहे. या पत्रात देखील त्यांनी पुन्हा पक्षांतर्गत निवडणुकीची माहिती निवडणूक आयोगाला दिलेली आहे. निवडणूक कधी झाली, कुठे झाली, निवडणूक अधिकारी कोण होते, किती जागांसाठी अर्ज आले, हीच सगळी माहिती त्यांनी या पत्रात दिलेली आहे. या पत्रात देखील शेवटी हेच लिहिण्यात आलेलं आहे की we submit herewith election results declared by election officer आणि शेवटी या निवडणुकीच्या निकालाची कॉपी देखील जोडण्यात आलेली आहे, याचा देखील उल्लेख या पत्रात आढळतो. पण यात देखील कुठेही घटना दुरुस्ती करण्यात आली आहे याचा उल्लेख सापडत नाही असा दावा नार्वेकरांनी आपल्या पत्रकार परिषदेत केलेला आहे. त्यानंतर ठाकरे गटाच्या पत्रकार परिषदेतील सर्वात मोठा दावा होता की सुप्रीम कोर्टानं विधानसभा अध्यक्षांना आमदार अपात्रता प्रकरणाबाबत एक चौकट घालून दिलेली आहे आणि त्यांना त्या चौकटीत राहून निकाल द्यायचा होता. याबाबत बोलताना ठाकरे गटाचे वकील असीम सरोदे यांनी सांगितलंय की राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे यांची गटनेता म्हणून केलेली निवड बेकायदेशीर आहे असं सुप्रीम कोर्टानं आपल्या निकालात एकशे तेवीस क्रमांकाच्या पॅरेग्राफमध्ये म्हटलेलं होतं. यानंतर हा खटला सुरू असताना निवडणूक आयोगानं शिवसेना पक्ष, नाव आणि चिन्हाबाबत काहीही निर्णय दिलेला असेल तरी विधानसभा अध्यक्षांनी आपल्या निकालावर त्याचा प्रभाव पडू द्यायचा नाही असं एकशे छप्पन्न क्रमांकाच्या पॅरेग्राफमध्ये लिहिलं होतं. दोनशे सहा डी या पॅरेग्राफनुसार विधिमंडळ पक्ष गटनेता आणि व्हीप नेमू शकत नाहीत. मूळ पक्षाने नेमलेला व्हीप अध्यक्षांनी मान्य केला पाहिजे असं देखील न्यायालयानं स्पष्ट केलं असल्याचं असीम सरोदे यांनी सांगितलं. सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा पॅरेग्राफ क्रमांक एकशे दहा आणि एकशे अकरा नुसार दहाव्या अनुसूची अंतर्गत निर्माण झालेल्या अपात्रतेच्या प्रकरणाचा निर्णय मूळ राजकीय पक्षानं नेमलेल्या व्हीपच्या आधारेच झाला पाहिजे असा कोर्टाचा आदेश असल्याचं देखील असीम सरोदे यांनी स्पष्ट केलं. यावर उत्तर देताना राहुल नार्वेकरांनी अर्धसत्य हे असत्यापेक्षा घातक असतं अशी प्रतिक्रिया दिली आहे. त्यानंतर त्यांनी सुप्रीम कोर्टाचा नक्की आदेश काय होता तोच वाचून दाखवला. सुप्रीम कोर्टाच्या निकालातील पान क्रमांक पंच्याण्णव आणि पॅराग्राफ क्रमांक एकशे एकोणीस, पान क्रमांक सत्त्याण्णव आणि पॅराग्राफ क्रमांक एकशे बावीस, पान क्रमांक सत्त्याण्णव आणि पॅराग्राफ क्रमांक एकशे चोवीस, पान क्रमांक एकशे एकोणचाळीस आणि पॅराग्राफ क्रमांक दोनशे सहा डी काळजीपूर्वक वाचल्यावर सुप्रीम कोर्टाचा नक्की आदेश काय होता हे लक्षात येतं. त्यामध्ये सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे की ज्यावेळी आपल्याला एखाद्या व्हीपला मान्यता द्यायची असते किंवा गटनेतेपदाला मान्यता द्यायची असते तेव्हा अध्यक्षांनी तो निर्णय राजकीय पक्षाची भूमिका समजून आणि त्यांची त्या संदर्भातली इच्छा समजून घ्यायला पाहिजे.
एकवीस जून दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्र विधानसभेच्या उपाध्यक्षांनी आमदार अजय चौधरी यांची गटनेतेपदी आणि आमदार सुनील प्रभू यांची व्हीप म्हणून केलेल्या नियुक्तीला मान्यता दिली होती. उपाध्यक्षांनी हा निर्णय दिला तेव्हा त्यांच्यासमोर केवळ Uddhav Thackeray यांचं एकच पत्र होतं. त्यामुळं विधिमंडळ पक्षात किंवा राजकीय पक्षात फूट पडली आहे हे उपाध्यक्षांना समजण्याचं कारणच नव्हतं. तसंच त्यांच्या रेकॉर्डवर असा कोणताही पुरावा नव्हता. त्यामुळं उद्धव ठाकरेंनी पाठवलेलं पत्र ही राजकीय पक्षाची भूमिका आहे असं ग्राह्य धरून उपाध्यक्षांनी तो निर्णय दिला होता. पण अध्यक्षांनी म्हणजेच मी तीन जुलै रोजी जो निर्णय दिला तेव्हा माझ्यासमोर दोन राजकीय पक्षांचे दावे होते. ठाकरे गट आणि शिंदे गटानं त्या पदावर दावा केला होता. याचा अर्थ अध्यक्षांना याची कल्पना होती की पक्षात दोन गट पडलेले आहेत. त्यामुळं विधानसभा अध्यक्षांनी म्हणजे मी व्हीप आणि गटनेत्याला मान्यता देण्याचा निर्णय घेताना कोणता गट मूळ राजकीय पक्ष आहे हे ठरवणं गरजेचं आहे. त्याचवेळी मी राजकीय पक्ष न ठरवता निर्णय दिला होता आणि त्यामुळं तो निर्णय अयोग्य ठरवण्यात आला होता. पण आता सुप्रीम कोर्टानं विधानसभा अध्यक्षांना म्हणजे मला आदेश दिले होते की आधी मूळ राजकीय पक्ष ठरवावा आणि मगच व्हीप आणि गटनेत्याच्या नियुक्तीला मान्यता द्यावी. त्यानुसार मी शिंदे गट हाच मूळ शिवसेना आहे हा निर्णय दिला आणि त्यांचे गटनेते आणि व्हीपला मान्यता दिली असा प्रतिवाद राहुल नार्वेकर यांनी केलेला आहे. कालच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ठाकरे गट आणि राहुल नार्वेकर दोघांनीही एकमेकांचे दावे खोडून काढण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. सुप्रीम कोर्टात याबाबत लवकरच सुनावणी घेतली जाऊ शकते. तिथं कोणाची बाजू वरचढ ठरेल यावर अंतिम निकाल अवलंबून असणार आहे. ठाकरे गटाचा दावा आहे की त्यांची बाजू मजबूत आहे, तर राहुल नार्वेकरांनी आपण कायद्याच्या चौकटीत राहून निकाल दिल्याचा दावा केलेला आहे. पण कोणाची बाजू योग्य हे अंतिमतः सुप्रीम कोर्ट आणि जनताच ठरवणार आहे. बाकी तुम्हाला या प्रकरणाबाबत काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.